पूनम गेट येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विधानाविरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि इतर डाव्या पक्षांनी देशभरात आंदोलनं केली आहेत. सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे माकपच्या वतीने शुक्रवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनाद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अपमानाचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी माकपच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आणि अमित शहा यांच्या विधानाचा निषेध व्यक्त केला. यावेळी माजी आमदार आडम मास्तर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
अरे, पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी. अरे, पुलिसों की गुंडागर्दी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे, पुलिसों की दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे, अमित शाह मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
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 पुलिसों की दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिस प्रशासन हाय हाय.
हाय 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 हाय.
पुलिसों की तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पुलिसों की
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.